मित्रांनो, आत्ता बैलगाडी क्षेत्र भरपूर म्हणजे मी मुलाखत घेतोय, पायऱ्याच्या अडचणी भरपूर आहेत. आज हा पण बैल आहे, पळतोय बैल. काय नाव आहे त्याचं?
धनुष सायसिंगचा, सायसिंग करायचा धनुष.
साळशिंगकरांचा धनुष. काय बैलाचं वैशिष्ट्य काय आहे?
काय कुठल्या दोन्ही साईडनं कधी बी कुणी पब्लिककडे जरी टाकला तर काय पळायला काय कुठल्याच साईडनं प्रॉब्लेम काय येत नाही.
हम्म. हम्म.
फक्त काय पैरं कोण मोठे कोण आहे ते पै पैरं काय देत नाहीत, पैऱ्यामुळे प्रॉब्लेम येतो बाकीचं काय.
हम्म. पण आता दादा कसं आहे माहिती आहे का, आपल्या जर त्या रेंजचा जर बैल आपला जर पळत नसेल तर ती पण लोक म्हणणार की बाबा तुमचा त्या रेंजला पळायला पाहिजे. पळतोय का आपला?
पण जाल त्या मैदानात गट काढलेला आहे, फिक्स गट असतो. सेमीला टाकाटाकी होत्या बैलाकडनं किंवा वासराकडनं नॉर्मल प्रॉब्लेम होते, बाकीचं काय एवढंच.
हम्म. हम्म. काय म्हणजे त्याचं असं कुठलं वैशिष्ट्य वेगळं जाणवलंय तुम्हाला की खरंच ह्याला जर आपल्या बैलाला जर बैल भेटला तर शंभर टक्के गाडी गोलाला ठेवणार?
खालनं त्याला निम्म्यापर्यंत दिवस तर काय कासरा टाकूनच देत नाही, तो हातातच असतो प- पहिल्यापासून खालनं.
हम्म.
तोंडावरचा बैल जो कुठला जर एक भेटला आपल्याला तर काय ज्या ज्या अड्ड्याला जाईल त्या अड्ड्याला गुलाल करणार फिक्स.
हम्म. म्हणजे ही त्याचं वैशिष्ट्य आहे. आतापर्यंत तुम्ही किती मैदाने केली?
दहा पंधरा मैदान झाले असेल आता, पण जाईल त्या मैदानात पेडगावला आता दोन दोन वेळा आले, दोन वेळा गट काढला कडन आणि पब्लिककडं कडन गट काढलेला.
हम्म. मग पब्लिक कडनं कडनं पळणार मित्रांनो बैल आता कमी आहे ती, त्यांचा बैल कडनं पळतोय ठाम, तर देखील कशा अडचण येते ते?
काय मग आतल्या साईडला बैल असला मग चुपून पळतो ना त्यांचा बैल चुपून पळल्यामुळं लास्ट तोंडावरती कमी येतोय परत सेमीला, असं होतं.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळं काय मोठ्या गाड्या असल्या गटात सेमीला तर मग काय मार खाल्ल्याशिवाय काय पर्यायच नाही दुसरा.
पण असं बी असतंय की आता तुम्ही सांगताय त्याला गते फुल स्पीड सुट्टीला सुट्टीला एक बैल पळतो आणि पुढं तोंडाला एक, असा तुम्ही पायरा करा की जेणेकरून तोंडाला दुसऱ्या बैलानं गाडी ओढली पाहिजे.
त्या बाबतीत भेटतच नाहीत ना पैरे आपल्याला.
हम्म.
आजपर्यंत कधी जर झालं तर एवढं पैरं टॉपचं भेटलंच नाही आपल्याला, त्यामुळं ब- पैऱ्यांचा लय प्रॉब्लेम येतो.
हम्म. हम्म. मग आता कसं कसं पैरा होते ते?
आता तरी तुफानचे मालक आहे तिथले निमसोडचे, त्यांच्या द्वा- द्वारे आपण करतोय पैरे सगळं.
हम्म.
बाकीच काय महेंद्र राजे आहे आमच्या गावातला एक मुलगा आहे, मित्रच आहे माझा, त्याच्याद्वारे आपण बऱ्यापैकी याचं दत्ताभाऊ आहे ते त्यांच्याद्वारे असंच थोडक्यात आपल्याला भेटेल तसं पैरं आपलं करायचं, त्याच्यावर चालले.
हम्म. हम्म.
चांगले बैलांना विचारायला गेलं तर नाही म्हणतात ते सर,
काय म्हणतात?
नाही भेटू शकत नाही, दुसऱ्याला दिलाय बैल असं तसं म्हणतात.
हम्म.
काय
पण आता एवढ्या अडचणी येते त्या, मग असं वाटतंय का की बाबा ह्यो नाद करावाच?
करावं आता, काय नाद लागलाय पहिल्यापासून. अजून एक घरात वासरू आहे सरकार म्हणायचं, त्याला बी तसंच आहे, तेव्हा बी नाही म्हणलं तर दहा बारा अड्डे खेळलो त्याच्यावर बी, तो बी गट काढायचा सेमीला.
हम्म.
आता तो घरीच बसून आहे, आता फक्त ह्यालाच आता हे दुसरा झालाय म्हटलं आज मैदान होतं दुसऱ्याचं म्हटलं मग घेऊन आलो पेडगावला, कारण की ना आम्ही मैदान आहे ना पेडगावचं, त्यासाठी मग म्हटलं घेऊन यावं.
पण आज असं यशच भेटत नसेल. आता तुम्ही सांगितलं गट सगळीकडे काढतोय पण फायनलला राहत नाही. जर यशच भेटत नसेल तर नाद कशाला करावा नक्की?
काय नाद लागलाय पहिल्यापासून करायचा हाय. भाव असतोय तिरुपतीला, त्याच्या त्याच्या मार्गदर्शन करतोय, एवढंच काय करायचं करावं याला. आता सगळ्यांचं आहे म्हटलं घरी आहे ती वासरं म्हटल्यावर तर करायलाच पाहिजे. घरचाच आहे त्यामुळे करायलाच लागणार ना, घरी बांधून तर ठेवून काय करायचं, त्यासाठी आपलं करायचं.
म्हणजे तुम्हाला कुठंतरी एक आशा आहे कुठल्या तरी तुमच्या हृदयाच्या कोण्यात, बाबा बैल आपला धनुष कधी ना कधी आपल्याला कुलाला ठेवल.
असं आहे. तेवढ तेवढंच, बाकीचं नाही का. आज ना राहिलं उद्या राहील, कधी का राहीना, पण राहायला आहे याची अपेक्षा आहे.
हम्म.
आता कधी आता ती काय देवाच्या हातात किंवा त्याच्या पैण्यावर राहिलं, कधी दिल तेव्हा त्या टायमाला घ्यायचं काय एवढं.
हम्म. हम्म. हे कुठून घेतलेलं वासरू?
संभाजीनगरमधून, औरंगाबाद संभाजीनगर नाही का, तिथून त्यांच्यापासून घेतलं.
हम्म. संभाजीनगरवरून तुम्ही आणलं वासरू, पण चांगलं पळतंय.
हो.
काय घेताना काय बघितलेलं? कारण एवढ्या लांबून वासरू आणलं.
तिकडे बी त्यांच्याकडे पब्लिकडेच पब्लिक कडच पळत होतो आदतमध्ये बी.
हम्म.
आपल्यापाशी बी आता एक महिना झालं दुसरं झालंय आपल्यापाशी आणल्यानंतर.
हम्म.
तिकडं तिकडे बी पब्लिककडंच हाणलेलं होतं त्यांनी, त्यामुळे सांगून दिलेलं, त्यामुळे काय त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण घेतलेला.
हम्म. हम्म. मग आता जी बैल बाबा सामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्यांच्या घरातली येते ती तरी पैरे भेटतात का?
ते भेटते, ते देतात, काय त्यांचा काय विषय नसतो, घेऊन जावा म्हणतात, कधी बी सेट फोन करा तुम्ही, कधी बी देते ते.
हम्म.
तुफानवाले ते मग ह्याचं निमसोडचं ती काही कधी बी येऊन घेऊन जावा म्हणतात पहिले, त्यांचा काय विषय नसतो. बाकीचे मोठे आहेत ते काय देत नाही, ते नाहीच म्हणते सगळं तो.
मग आता बैल ज्यावेळेस पैरे होत नसतील त्यावेळेस तुम्हाला कुठंतरी अशी खंत वाटत असेल की बाबा एवढा नाद मनापासून बैलाचं प्रेम करतोय, बैलावर त्याच्यावर कष्ट घेतोय, तरी देखील पैरे भेटत नाहीत.
तेच की आपण एवढं जेवढं आमचा बैल पळतोय त्या मापाला आम्हाला पैरच भेटत नाही. किती जर काय जर केलं, पुन्हा संघ जर मस्त ड्रायव्हर संघ बी हे करून बघितलं तरी पण कोण देऊ शकत नाही, पैरं देतच नाही.
हम्म.
मग त्यांना वायदे द्या, वायदे देऊन बी नाही देत आजकाल पैर.
हम्म.
असं
काय मग ह्या बैलगाडी क्षेत्रात आत्ताच्या नवीन तुम्ही पडलाय, काय शिक काय काय मिळालं?
काय पैसाच खर्च आहे तर बाकीचं काय नाही. बैलगाडी क्षेत्रात पैसाच खर्च आहे, बाकीचं काय करू शकत नाही.
हम्म. म्हणजे नाद नाद राहिला नाही का?
नाही राहणार. पैशाशिवाय आजकाल काय नाही बैलगाडी क्षेत्रात. पैसा आहे ज्याकडे त्याकडे ते सगळं चालतं. गरिबांची बैल काय वर यायची काय दिसत नाही.
बघा मित्रांनो, त्यांनी सांगितले नाद नाद राहिला नाही, पैशाचा खेळ झालाय आणि गरिबांची बैल वर काही यायचं दिसत नाही. पण तरी देखील गरीब शेतकरी नाद करतात की कष्ट घेतात बैलावर.
मस्त ब- गरीब भरपूर गरीब जण आहेत ते. आता बघितलं ना किती जर गाड्यांनी मार खाल्ला माघारी चाललेत ना, काय करणार आहेत, काय करू शकत नाही. जी मोठी बैल आहे ती तीच राहिलीत फायनल.
आता तुम्हाला आता सध्याला जी पायऱ्यासाठी मदत करतात असे कोणकोणते बैल आहेत आता?
विरकरवाडीचं सेट आहे ते एक विक्रम सेट आहे ते, त्यांनी भरपूर आपल्याला पहिल्यापासून मल्हार त्यांचे निशाण आहे ती ती सगळी बैल आपल्याला त्यांनी दिलेले आहेत.
हम्म. हम्म.
दिनाबाई त्याचे आपल्याला त्यांनी सपोर्ट केलेला आहे. कुठल्याही मैदानावर जरी गेलं सेटला एक फोन केला तर सेट लगेच गाडीत घालून बैल देणार लगेच.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात अं, मदत करणारे बी लोक भरपूर आहेत.
लोक आहेत, भरपूर आहेत, भरपूर आहेत. तसं काय म्हणाय गेलं तर भरपूर लोक आहेत अशी मदत करणारे, पण काय काय जण आहेत ते काय देत नाही ते. पण काय लोक आहेत ते गरीब आमच्या आमच्यासारखे आहेत ते गरीबातले ते देतात, घेऊन जावा घेऊन जावा म्हणतात, काय प्रॉब्लेम नाही. काय गाडीचं त्यांचं एक हजार दोन हजार रुपये दिलं म्हणजे विषय काय नाही.
आज काय झालं गाडीचं?
आज काय राहिलंय गट गट काढलाय, आता सेमीला काय होईल ते नशिबात खेळाय शेवटी.
हम्म.
आज होईल गुलाल वाटते, देवा जाय ना मग काय म्हणते.
हम्म. म्हणजे कुठेतरी मनामध्ये आज आशा आहे.
आशा आहे, आशा आहे. दोन वेळा आलोय पेडगावला, दोन वेळा गट काढलाय, सेमीला थोडी टाकाटाकी होत्या. आज बैल बी आज अं, कोणाचं? थैमान म्हणून बैल घातलाय आपण. अं, थैमान त्या मालकाने बी सांगितले आज होईल काहीतरी त्याच वेळेस. आज गुलालात राहिली गाडी म्हणजे बाद झालं, बाकीचं काय नाही.
बघा मित्रांनो, आता कोणतंही क्षेत्र असू द्या, सगळ्यांना आशा असते कोणती ना कोणती. त्यांचं म्हणणं आहे आज अं, गाडी गोलालात राहायला अशा आशा आहे आणि त्यांची आशा आहे ना तुमची पूर्ण होईल हीच मी पण शुभेच्छा करतो. आणि बैल तुम्हाला नाव करेल एक दिवस, कारण तुम्ही कष्ट घेताय त्याच्यावर. धन्यवाद.